आणि आज अशा परिस्थितीत जर विरोधी पक्ष आणि प्रसारमाध्यमांचं नातं राहिलं तर मला असं वाटतं की भविष्यामध्ये सत्ता ना प्रसारमाध्यमाला विचारेल ना विरोधी पक्षाला विचारेल. सत्तेची मस्ती सत्तेमध्ये असणाऱ्या लोकांच्यात एवढी येईल की त्यांनी काहीही जरी केलं तरी वर्तमानपत्रात छापून येत नाही, ब्रेकिंग न्यूज येत नाही, माध्यमांच्या समोर काही विषय येत नाही. हे जर त्यांच्या लक्षात आलं तर फार कठीण आहे. तर गेल्या पिढ्याना पिढ्याचं विरोधी पक्षाचं आणि प्रसारमाध्यमाचं जे अतूट नातं आहे ते कुठंतरी आत्ताच्या काळात त्याच्यात अंतर पडायला लागलं की काय, असा समज माझ्यासारख्या एका तरुण कार्यकर्त्याचा या ठिकाणी होऊ लागलेला. आणि जर विरोधी पक्ष चुकला तर विरोधी पक्षाला सुद्धा तुम्ही क्षमा केलीच नाही पाहिजे. एक वेगळा वाद निर्माण करत असेल, मग व्हेज नॉन व्हेज असेल, देशप्रेम देशद्रोह असेल, हिंदू मुस्लिम शीख ईसाई असेल, की आत्ताच्या काळात नवरा बायकोतले भांडणं असतील, लावली ना, हे काम आहे सरकारचं. पण हे काम सरकार करतंय आणि प्रसार माध्यम आणि विरोधी पक्ष मूग गिळून गप्प आहे, म्हणून लोकशाही भविष्यामध्ये अबाधित राहील का नाही अशी शंका माझ्यासारख्या एका तरुण कार्यकर्त्याच्या मनात निर्माण झाली आहे. 10 लोक प्रत्येक व्यवसायामध्ये चुकीचे असतात, कदाचित ते पत्रकारितेमध्ये सुद्धा असतील, तर त्या 10 लोकांमुळं 90 लोकांच्या संरक्षणाचा साठी कॉम्प्रोमाइज कुणीच करू शकत नाही, ते कुणाचंही सरकार असलं तरी करू शकत नाही. हा लोकशाहीचा चौथा स्तंभ कायम उभा असणार आहे, आजपर्यंत होता आणि भविष्यात सुद्धा राहणार आहे. या लोकशाहीच्या चौथ्या स्तंभाला मी खऱ्या अर्थानं नतमस्तक होतो. आपल्या सगळ्यांना मी मनापासून पुढे शुभेच्छा देतो.